तर नुकताच बिग बॉस मराठीचा आजचा एपिसोड पार पडला आणि या एपिसोडच्या शेवटी आपल्याला मिळाला या सीझनचा पहिला फायनलिस्ट आणि ती कंटेस्टंट आहे निक्की तांबोळी. निक्की तांबोळीने तिकीट टू फिनाले टास्क जिंकून फिनालेमध्ये तिची जागा निश्चित केली आहे. निक्कीने सुरुवातीलाच तिच्याकडे असलेल्या कॉईन्सना रिडीम करून तिकीट टू फिनाले टास्कमध्ये तिची जागा निश्चित केली होती. त्यानंतर उरलेल्या कंटेस्टंट्सना एक टास्क देण्यात आला आणि त्या टास्कमधून जो जिंकेल तो नंतर निक्कीसोबत तिकीट टू फिनाले टास्क खेळेल आणि तो टास्क सूरज जिंकला आणि त्याने सुद्धा तिकीट टू फिनालेच्या टास्कसाठी त्याची जागा निश्चित केली. आणि मग आला या दिवसातला शेवटचा टास्क, ज्याच्या शेवटी टास्कचा विनर डायरेक्ट फिनालेमध्ये जाणार होता आणि हा टास्क निकीने जिंकला आणि ती गेली डायरेक्ट फिनालेला. आता उर्वरित बाकीचे सगळे कंटेस्टंट्स नॉमिनेट झालेत आणि बाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी त्यांचं वोटिंगसुद्धा आता सुरू झालं आहे. त्यामुळे आता तुम्ही नक्की बाकी उरलेल्या सदस्यांपैकी कोणाला वोट देऊन सेव्ह कराल हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला काय वाटतं कोण विनर होईल यावर्षीचा हे सुद्धा कमेंटमध्ये कळवा आणि अशाच अपडेटसाठी Marathi Tv Mediaला सबस्क्राईब करा.